नमस्कार, मी रोहिणी, श्री चटकदार Marathi recipes मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. इथे आपण नवनवीन रेसिपी पाहत असतो, त्याचबरोबर काही पारंपरिक रेसिपीही पाहतो. तर अशीच आपण आज एक भन्नाट रेसिपी पाहणार आहोत. पावसाळा सुरू झाला की आठवण येते ती सिंहगडाची आणि तिथे मिळणाऱ्या म्हणजे तिथली स्पेशालिटी असणाऱ्या झुणका भाकर आणि ठेच्याची, म्हणजेच पिठलं भाकरी आणि ठेचा. तर आजची आपली रेसिपी हीच आहे. भन्नाट आपण रेसिपी बनवलेली आहे, पिठलं भाकरी आणि मस्तपैकी ठेचा बनवलेला आहे. चला तर आपण याची डिटेल रेसिपी बघूया. इथे आपण आधी हिरव्या मिरच्या, मीठ, जिरे आणि लसूण असं बारीक करून घेणार आहोत मिक्सरला. तर यामध्ये हे वाटण जास्त आहे, यातलं सगळं वापरायचं नाही, यातलं आपण थोडंच वापरणार आहोत. तर हे जास्तीचं वाटण बनवून ठेवते. हिरव्या मिरच्या, जिरे आणि लसूण, मीठ अशा प्रकारे आपण हे बारीक करून घेतलंय. तर हे आपण फ्रीजमध्ये हवाबंद डब्यामध्ये साठवून ठेवू शकतो आणि हवं तेव्हा हे वाटण वापरू शकतो. तर आपण यामधलं थोडंसं वाटण वापरणार आहोत आणि बाकीचं फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. सुरुवातीला आपण बटाट्याचे काप बनवून घेणार आहोत अशा प्रकारे. तर अशा प्रकारे मी एक सालं काढून बटाटा कापून घेतलाय असा गोल आकारामध्ये. खूप जास्त पातळ नाही कापलाय, असा जाडसरच कापलाय. तर याचे आधी आपण काप बनवून भाजून घेऊयात, छान परतून घेऊयात. मसाला काप म्हणूयात आपण याला. तर इथे आपल्याला बटाट्यासाठी कोटिंग बनवायचं आहे. तर इथे 2 चमचे आपल्याला रवा घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा तांदळाचं पीठ टाकायचं आहे, थोडीशी मिरची पावडर टाकायची, अगदी थोडीशी हळद टाकायची, धणेपूड आणि चवीनुसार मीठ. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपण बटाट्यातलं पाणी काढून घेतलंय. आता हे जे कोटिंग केलेलं आहे हे बटाटे आपल्याला यामध्ये अशा प्रकारे बुडवून घ्यायचे, दाबून घ्यायचे, जेणेकरून जे आपण कोटिंग केलंय ते व्यवस्थित लागेल सगळं. अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. दोन्ही साईडने छान कोटिंग बसेल अशा पद्धतीने. सगळे बटाटे अशा प्रकारे आपण करून घेऊयात.
अशा प्रकारे आपण हे कोट करून घेतलंय सगळे. आता एकीकडे आपल्याला पॅन गरम करायचा आहे. पॅनमध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेतलंय. त्यामध्ये आपल्याला हे बटाट्याचे काप टाकायचे. गॅस मंद ठेवायचा आणि हे छान आपल्याला दोन्ही साईडने भाजून घ्यायचे व्यवस्थित. जेवणासोबत साईड डिश म्हणून हा छान लागतात. ह्या काचऱ्या पण म्हणतात याला, बटाट्याचे काप म्हणू शकता, मसाला काप म्हणू शकता. खूप छान चव लागते याची. तर यावर आपण आता झाकण ठेवूयात आणि हे एका साईडने छान परतून घेऊयात. याची साईड पलटी करून घेऊयात आपण. चवीला तर खूप छान लागतात ह्या, नक्की ट्राय करा तुम्ही. आणि अगदी झटपट 5 ते 6 मिनिटांमध्ये होतात. दुसऱ्या साईडने पण आपल्याला झाकण ठेवून हे छान भाजून घ्यायचंय. आपल्या Batatyachya kachryaही खूप छान झाल्यात, जसं आपण फिश फ्राय करतो त्या पद्धतीने. आता इथे आपण बाजरीच्या भाकरीची तयारी करतोय. इथे मी पीठ चाळून घेतलंय, त्यामधलं थोडंसं पीठ आपल्याला परातीत घ्यायचंय. थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचंय छान. पीठ जेवढं जास्त मळाल तुम्ही छान तेवढ्या छान भाकरी होतात. तर अशा प्रकारे आपल्याला पीठ आधी मळून घ्यायचंय. तर इथे आपलं पीठ मळून झालंय छान. आता त्यातला आपण थोडासा भाग घेऊया. अशा प्रकारे जेवढी तुम्हाला भाकरी मोठी बारीक कशी करायची त्या पद्धतीने तुम्हाला उंडा घ्यायचा आहे. त्यानंतर या पद्धतीने अशा भाकरी करायची छान. या पद्धतीने आपल्याला अलगद भाकरी उचलायची आहे आणि अशीच तव्यावर टाकायची.
भाकरीला वरतून पाणी लावून घ्यायचं. अशा प्रकारे आधी साईड रिकामी करून घ्यायची भाकरीची, त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने भाकरी पलटी करायची. तर इथे आपली भाकरी भाजून झाली आहे. आता याला आपण अशा प्रकारे गॅसवर मांडून भाजतोय. छान कडक होते ही, मस्त दोन्ही साईडने भाजायची. मस्त कडक झाली आहे. तर अशा प्रकारे आपण भाकरी बनवून घेऊयात. तर इथे भाकरीच्याच तव्यावर आपण ठेचा बनवणार आहोत. त्यासाठी मी मिरच्या टाकल्यात. मिरच्या व्यवस्थित भाजून घ्यायच्या आधी. तेल लगेच नाही टाकायचं, कारण तेल टाकल्यानंतर लगेच ठसका उठतो मिरच्यांचा. त्याच्यामुळे आधी मिरच्या थोड्याशा भाजून घ्यायच्या बिना तेलाच्या. मिरच्या थोड्याशा भाजल्या की त्यामध्ये आपल्याला शेंगदाणे टाकायचे. शेंगदाण्याचा वापर थोडासा जास्त करायचा, म्हणजे ठेचा तिखट लागत नाही. तर मिरची आणि शेंगदाणे हे दोन्ही व्यवस्थित भाजून घ्यायचं. शेवटी आपण थोडंसं यामध्ये तेल टाकूया. तेल टाकल्यानंतर छान भाजून घ्यायचं. आपले मिरची आणि शेंगदाणे छान भाजून झालेले आहेत. तर आपण आता गॅस बंद करूया आणि हे थंड व्हायला ठेवूया. तोवर आपण पिठलं बनवून घेऊयात. तर एका कढईमध्ये आपण तेल गरम करायला टाकलंय. 2 चमचे गरम केलं तेल. त्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची 1 चमचा आणि 1 चमचाभर जिरे टाकायचे. जिरे आणि मोहरी छान तडतडून घ्यायचे. जिऱ्याची आणि मोहरीची जेवढी छान फोडणी बसेल तेवढं पिठलं छान होतं. त्यामुळे आपल्याला हे व्यवस्थित आधी तडकून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला यामध्ये कढीपत्ता टाकायचा. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा आहे तो टाकलाय मी. कांद्याला छान परतून घ्यायचं तेलामध्ये.
कांदा छान परतून झालाय, त्यामध्ये कोथिंबीर टाकली आहे मी बारीक चिरून. त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकली आहे. सगळं छान परतून झालं की आपल्याला जे आपण वाटण बनवलेलं आहे त्याचा एक चमचाभर टाकायचंय. मिरचीचं जे वाटण बनवलंय आपण ते सुरुवातीला बनवलं होतं. आणि मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी टाकून यामध्ये पाणी ॲड करायचं. पिठलं कितपत बनवायचं आपल्याला त्यानुसार पाणी ॲड करायचं यामध्ये. अगदी किंचित आपण इथे मीठ टाकतोय, कारण सुरुवातीला जे आपण मिरचीचं वाटण बनवलं त्यामध्येही आपण मीठ टाकलेलं आहे. आता या पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. इथे आपण बेसन पीठ घेतलंय चाळून. तर इथे आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. तर इथे आपल्याला गॅस कमी करायचा आणि एका हाताने पीठ आणि एका हातामध्ये चमचा असं पीठ अगदी थोडं थोडं सोडायचं आहे आणि अशा प्रकारे मिक्स करत राहायचं. पीठ टाकताना अगदी थोडं थोडं टाकायचं, म्हणजे गुठळ्या होत नाहीत. तर अशा प्रकारे आपण पीठ टाकून घेऊयात यामध्ये. तुम्हाला घट्ट पातळ ज्या पद्धतीने हवं पिठलं त्या पद्धतीने पीठ टाकायचं यामध्ये. तर मला इथे जास्त पातळही नकोय आणि घट्टही नकोय, मध्यम पाहिजे, त्यामुळे मी एवढं पीठ ॲड केलेलं आहे त्यामध्ये. तर हे छान आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता कमी गॅसवरच शिजवायचं. तर हे पिठलं आपलं शिजतंय. यामध्ये तुम्ही हिरव्या मिरचीऐवजी लाल मिरचीचाही वापर करू शकता, पण हिरव्या मिरचीचं पिठलं खूप छान लागतं. नक्की ट्राय करा अशा पद्धतीने, अजिबात गुठळ्या वगैरे होत नाही आणि चव एकदम भन्नाट येते. सिंहगडवर जर तुम्ही कधी गेला असाल ना तर सेम असंच पिठलं मिळतं तिथे, जे आपलं अस्सल महाराष्ट्रीयन आहे. तर चला आपलं हे शिजवून झालंय, आता आपण ठेचा बनवून घेऊयात. इथे आपल्या तवाही थंड झालाय, मिरच्याही थंड झाल्या. तर त्यामध्ये आपल्याला एक कुडी आपण लसूण निसून टाकलाय, त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचंय.
आणि तवा थंड झाल्यानंतरच मिरची रगडायला घ्यायची, कारण तवा जर गरम असेल तर त्याचा ठसका उठतो. तर अशा पद्धतीने आपल्याला ही तांब्याने बारीक करायचं. हा झाला आपला अस्सल महाराष्ट्रीयन ठेचा. तर हे सगळं आपण बारीक करून घेऊयात व्यवस्थित. अशाच पद्धतीने बारीक करायचं ह्याला. मिक्सरला आणि तुम्ही मिक्सरलाही बारीक करू शकता, पण जी रगडून चव येते ना ती मिक्सरला येत नाही. त्यामुळे जर अस्सल ठेचा खायचा असेल तर अशाच पद्धतीने रगडायचा. तर अशा प्रकारे आपला ठेचा बारीक करून झालाय, याला आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. इथे आपला ठेचाही बनवून झालाय, पिठलंही बनवून झालाय. त्याच पद्धतीने आपण बटाट्याचे काचऱ्याही बनवल्या आहेत. चला आपण हे ताट बनवूयात आता. तर इथे आपली अस्सल महाराष्ट्रीयन थाळी जी गावाकडच्या पद्धतीने, सिंहगडाच्या पद्धतीने अगदी तयार आहे. पिठलं, ठेचा, Batatyachya kachrya आणि बाजरीची भाकरी, भन्नाट कॉम्बिनेशन आहे. याच्यासोबत कांदा आणि टोमॅटो घेऊयात आता सोबत खायला. तर मस्तपैकी हाताने फोडलेला कांदा आणि हे असं ताट सजलेलं आहे जेवणासाठी. मी तर आता जेवायला बसणार आहे, तुम्हीही ट्राय करा अस्सल महाराष्ट्रीयन थाळी आपली. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर जर माझ्या नवीन असाल तुम्ही तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.